लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ लहान भक्त आहेत, छांगानी काका. मूळचे ते आर्वीला राहायचे पूर्वीला. 1968ला ते बोरगाव मेघे वर्धा येथे रहिवासास आलेले आहेत. दाजी जयगुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव आहे माणिकलाल अमृतलाल छांगानी.
मूळ गाव कुठलं आहे तुमचं?
मूळ गाव माझं जामगाव, अमरावती जिल्ह्यामध्ये,
अच्छा,
शहीद बेनोड्याच्या गावाजवळ वरुड तहसील आहे.
हो हो, बेनोडा शहीद, बरोबर आहे. तर तुम्ही प्रत्यक्ष लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे, तर तुम्हाला तुमच्या जीवन प्रवासात लहानुजी बाबांचे कसे काय अनुभव आले आणि तुम्हाला लगन कशी लागली बाबाजीची, याबद्दल माहिती सांगा.
घेतलेलं आहे. हां, आमचं दुकान कापूस आणि धान्याचं चालू होतं आणि अडती होती आर्वीला, माझे मोठे भाऊ करत होते.
कुठे? आर्वीला. बर बर बर.
हां, आणि मी त्यात सहयोगी होतो.
हो,
तसा मी मॅट्रिक शिकलेला गांधी विद्यालय आर्वीमध्येच, आणि नंतर मी गेलो होतो खामगावला GS कॉलेजमध्ये.
आर्वी. बर बर.
एक वर्ष शिकलो आणि त्यानंतर माझं लग्नच झालं.
अच्छा,
वयाच्या 17व्या वर्षीच लग्न झाल्यामुळं नंतर मग काही शिकलो नाही आणि भावाच्या सोबत कामात होतो.
बर. हो,
अंदाजे काही वर्ष बरे चालले. त्यानंतर काय झालं की एकाधिकार कापूस खरेदी आली, त्यामध्ये आमचा धंदा चौपट झाला थोडा.
बर. हो,
म्हणजे ज्या कस्टमरला आम्ही पैसे दिले, सरकी दिली वगैरे दिले, ते पैसे बुडाले आणि लोकांचं देणं राहिलं आपल्या.
हो,
त्यामुळं मग नंतर तो धंदा बंद झाल्यानंतर ना मी इथं वर्धेला आलो.
बर
वर्धेला जवळपास 1968मध्ये लहानुजी महाराज हयातीत असतानाच 72मध्ये लहानुजी, 71मध्ये
बर. असताना असताना हो, बरोबर. 71 मध्ये, 6 ऑगस्ट 1971.
71 शुक्रवार आहे गुरु येता.
बर बर बरोबर. हो,
तर त्यानंतर मग माझं असं झालं की मी थोडा चिंतेत होतो.
बर.
लग्नही झालं, काही व्यवस्थित लागलं नाही काम धंद्यामध्ये.
हो हो,
त्या मध्यमध्ये मी ट्रेनिंगही दिली होती शिक्षकाची, ST म्हणून निघालो होतो, ST education.
बर
तर मॉडेल हायस्कूलमध्ये ते पार्ट टाईम करत होतो रात्री जाऊन.
बर बर.
त्यानंतर त्यामध्ये मी एक्सटर्नलमध्ये आणि तोंडी याच्यामध्ये मी गेलो नाही, गावाला निघून गेलो शेतीवर.
बरं.
म्हणजे वातावरण बरोबर नव्हतं माझं, सगळं आणि सगळ्या विस्कळीत झालं होतं.
हो. बरं.
तर त्या पिरियडमध्ये मी जात होतो टाकरखेडला.
अच्छा.
कारण काय का अगोदर तर मी जात नव्हतो, परंतु एक माझा मित्र वरुडचाच होता, क्रांतीचंद चौधरी म्हणून, क्राफ्ट टीचर होता ते.
हो. हो. बरं.
तो होता इच्छच त्याची मुले त्याला पत्नी दिलेली आहे कोणी वर्धेचीच.
अच्छा.
तर तो आला एक दिवस पत्नीला घेऊन घरी माझ्या, आणि म्हटलं म्हणे लहानुजी महाराजाला जायला भेटायचं आहे म्हणे मला.
हं. हं. हो.
मला लग्न होऊन 5-6 वर्ष झाले होते, 5-7 वर्ष, पण मूल बाळ नव्हतं.
हो. बरं.
तर म्हणे वहिनीलाही घेऊन चाल म्हणे तू.
हो.
म्हटलं मी आतापर्यंत वर्धेत राहिलो पण कधी गेलो नाही, जवळच आहे लोक म्हणत होते पण मी कधी गेलो नाही.
हो. हो.
नाही नाही म्हणजे चाल म्हणून त्यांच्यासोबत गेलो.
बरं.
तर कडूच्या वाड्यामध्ये ते राहत होते तेव्हा, कडूच्या वाड्यामध्ये राहत असते.
बरोबर आहे, बरोबर.
तर त्यावेळेला ते बसले होते आणि पत्नीला ते म्हणे पत्नीला समोर ठेव म्हणे यांच्यासमोर.
हो.
तर बाबाजींना पाहिलं आणि एक काडी मारली वर तिच्या डोक्यावर, हा पत्नीला.
तुमच्या पत्नीला? बरं.
त्यानंतर आम्ही आलो आणि त्यानंतर काय झालं का त्यांना असं वाटलं का मला असं तिला गर्भ धारण झाला आणि हिला म्हणाला की मीच लहान आहे म्हणे, मी आलो म्हणे.
असं काय?
हां, विहीरजवळ बसले आहे लहान वयाचे आणि मीच लहान आणि मीच आलो म्हणे.
हो. असं काय?
असं का म्हणे, हिनं मला सांगितलं असं असं.
हां.
माझा विश्वास दृढ बसला.
बरोबर.
त्यानंतर मग मी नेहमी जाणं येणं करत होतो थोडं, काही 1-2 महिने.
हो, हो. हो.
आणि हप्त्यात म्हणा, सायकल होती माझ्याजवळ, सायकलनंच जात होतो पैदल आणि सायकलनंच येत होतो.
हो. बरोबर.
तर एक दिवस संध्याकाळ झाली, मी तिथून निघालो, पाऊस जोराचा वादळ आलं होतं. मी लवकर बघा आर्वीला जावं पोहोचावं या दृष्टिकोनातून मी निघालो. 4 शेतावर नंतर ते आमराई आहे ना, आमराईमध्ये आणि जमीन भारी आहे चिकट, त्यामध्ये माझी सायकल फसली आणि इकडं हलत नव्हती तिकडं.
असं.
मी म्हटलं लहानुजी महाराज खूप झालं बाबा म्हणे, असं कसं करू आता, पाऊस येऊन राहिला, कोणी आहे नाही.
हो. हो.
तर एक व्यक्ती असा आला दुपट्टा बांधून दिसला. त्यांना म्हटलं बा माझी अशी अशी परिस्थिती झाली आहे आणि मला नांदगावपर्यंत सोडून देते. नांदगावला चांडक, हां हा नानपूर, और नानपूरला चांडक म्हणून आहेत, कन्हैयालाल चांडकचे वडील होते ते, त्यांच्या टेकड्यावरच घर आहे.
नानपूर, नानपूर, नानपूर. बरं. अच्छा.
तर तिथं म्हणाल तिथं मला सोडून दे, मी तिथंच ते सायकल साफ करून घेऊन जाईन आणि तुला मला पैसे देईन म्हटलं, काही आहे माझ्याजवळ जास्तही नाही, 2 रुपये देऊन देईन मग.
हो. बरं. हो.
तर ते तयार झाले आणि त्यांनी माझी सायकल उचलून तिथपर्यंत आणली आणि तिथं मी ती धुतली आणि चांगले चांगले केली आणि त्याला धन्यवाद केले, साहेब तू भेटले बाबा म्हणून बरं झालं.
हो. आणि
असं करून मी निघालो, मग आलो. मग मला ते हे सगळ्या घटना घडल्यानंतर असं वाटलं की वास्तविक संकट काळामध्ये कोणीतरी आपल्या लहानूच येत आहे.
बरोबर आहे. <chuckles> हो.
हां, लहानुजीच कृपा आहे का ते होऊन आले आणि माझं हे कार्य केलं.
बरोबर आहे.
याप्रमाणे मी नंतर जाणं येणं करतच राहत होतो.
हो.
मग असं वाटलं का आता काय करा, ते पावडे जे होतेच माझे, आणि जवळपास आम्ही सोबत काम केलेलं आहे.
भगवंतरावजी.
हां, भगवंतराव होते त्या जिल्हा सोसायटीमध्ये माझं आमचं हे काम चालू होतं, त्याच्यामुळे संपर्क येत होता, तर चांगली ओळख होती.
बर. हो. हो. बर.
त्यांना एक यांची मुलगी दिली आहे हातोरणाला, भगवंतरावाची एक.
अच्छा. बरं, मग तुमची परिस्थिती कशी सुधारत गेली हे सांगा.
हां, त्यानंतर असं झालं का एक दिवस असं झाला का मी बसलो त्यांच्यासमोर, तर ते काय म्हणजे म्हटलं बा प्रसाद तर कधी घेतच नाही.
हो.
तर एक दोन वेळा असं झालं की प्रसाद पाहत होते पण घेत नव्हते. त्यानंतर एक दिवस हात लावला,
हो.
त्या प्रसाद घेतला. तर तिथून आल्यानंतर एक पांडुरंग म्हणून त्यांनासुद्धा लहानुजीचा प्रसाद होता, ते बसले होते आरवीमध्ये.
बरं.
त्यांनी म्हटलं म्हणे का रे म्हणे आज प्रसाद पेढाच पेढा झाला कधी, दोन पेढे घेतले कधी म्हणे. हो म्हणजे काही हरकत नाही म्हणे, सगळं बरोबर होते म्हणे आता.
हो.
हां, तू आता बरोबर राहत जात जा, भेटत जा, जा बरोबर होते म्हणे. त्यानंतर मला असं लगन लागली त्यांची, मी जात होतो आणि त्यानंतर एक दिवस त्यांनी काय म्हटलं, असे बोलत तर नव्हते डायरेक्ट, लोक समूहामध्ये आपण आपली गोष्ट समजून घ्यायची.
हो. नाही नाही. हो हो हो.
तर त्यांनी मला असं बाहेर जावं म्हणे, मस्त कमावा मस्त खा रे म्हणे, इथं काही नाही राहिलं म्हणे.
असं असं. हां हां.
मला ते वाटलं का बा ठीक आहे. त्याच नंतर लगेच मला हे असा संपर्क आला का बजाजमध्ये मी माझी सर्व्हिस लागली आणि बजाजवाल्यांना आवश्यकता होती म्हणून मला बोलावलं आणि तिथं माझी सर्व्हिस लागली.
हो.
आणि त्यानंतर कमी होते त्यावेळेला रेट, 300 रुपये महिना काही असं काही होतं.
हो. बरं.
पण मी त्यानंतर मी इथं वर्धेला आलो. वर्धेला आल्यानंतर तिथं वेईंग क्लार्क म्हणून कापसाच्या धंद्यामध्ये होतो मी आणि आपल्या बजाजतर्फे कापूस खरेदीच्या वर ते स्लिप वगैरे तयार करायचं आणि पेमेंट करायचं, या हिशेब करायचे दलालाची यावर होतो.
बरं. बरं.
त्यानंतर करता करता बरं झालं. काही दिवसांनी माझा पगार अकाउंटंट म्हणून एक होते अकाउंटंट म्हणून मला त्यांनी जागा दिली का मला ठीक आहे, तू अकाउंटमध्ये पारंगत आहे. म्हटलं मी हे मोठे लंबे हे केलेले नाही म्हटलं बही खाते, मी साधा घरचे जमा नावे वगैरे केलेले घरचं दुकानदारीमध्ये केलेले आहे.
बर.
तर म्हणजे ठीक आहे, पण अकाउंटमध्ये तुम्ही मजबूत आहे, म्हणजे जोड धडे वगैरे आपल्याला जे करायचं आहे स्पीडीली बरं आहे म्हणे, तर तुम्हाला आम्ही अकाउंटंट देईन तेव्हाच तुमचा पगार वाढेल म्हणे.
बर.
तर ते कुंजीलालजी जाजोदिया म्हणून होते इथे, ते बजाज इलेक्ट्रिक अगोदर सेल्टेक्समध्ये होते, त्यानंतर ते हे झाले.
हो.